नमस्कार, माझं नाव डॉक्टर Amit Mahajan आणि या व्हिडिओमध्ये आपण मोतीबिंदूची शस्त्रक्रिया झाल्यानंतर काय काळजी घ्यावी या संदर्भात चर्चा करणार आहोत. सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे औषधं, ड्रॉप टाकणं. तुमच्या प्रत्येकाच्या जवळ दोन प्रकारचे ड्रॉप दिलेले आहेत. त्यातला हा जो पहिला ड्रॉप आहे व्हिगामॉक्स नावाचा, हा ड्रॉप एक एक थेंब दिवसातून 4 वेळा, ज्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आहे त्या डोळ्यामध्ये एक एक थेंब दिवसातून 4 वेळा याप्रमाणे 3 आठवड्यापर्यंत हा ड्रॉप तुम्हाला टाकायचा आहे. हाच ड्रॉप तुम्हाला 3 आठवडे पुरेल. समजा एखाद्याचा ड्रॉप संपला तर हा ड्रॉप पुन्हा परत विकत घेऊन या, पण हा ड्रॉप कमीत कमी 3 आठवडे बंद करायचा नाही. दुसरा ड्रॉप आहे प्रेडफोर्ट नावाचा. हा ड्रॉप ऑपरेशन झाल्यापासून 1 आठवडा एक एक थेंब दर 2 तासांनी म्हणजे दिवसातून 6 वेळा टाकायचा. मग दुसऱ्या आठवड्यात हाच ड्रॉप 4 वेळा टाका, तिसऱ्या आठवड्यात हाच ड्रॉप 3 वेळा टाका, चौथ्या आठवड्यात हाच ड्रॉप 2 वेळा टाका. 4 3 2 1 याप्रमाणे दर आठवड्याला त्याला आपण कमी कमी करत जाणार आहोत आणि 1 महिन्यानंतर हा ड्रॉप तुम्ही बंद करून टाकायचा. औषधं ही नातेवाईकांनीच टाकायची, कोणीही स्वतःहून स्वतःच्या हाताने डोळ्यात औषध टाकायचं नाही. औषध टाकण्यापूर्वी नातेवाईकांनी आपले हात साबणाने स्वच्छ धुवायचे, पेशंटला झोपवून द्यायचं, वर बघायला सांगायचं, हळूच अद्धर खालची पापणी ओढायची आणि एक थेंब डोळ्यात टाकून द्यायचा. औषध टाकताना बाटलीचं टोक डोळ्याला लागायला नको किंवा आपले हातबोट बाटलीला लागायला नको. औषध टाकून झालं, बाटली खोक्यात ठेवा, खोका तुम्हाला दिलेल्या औषधांच्या पिशवीत ठेवा, पिशवी उचलून वर ठेवा, पण कोणीही औषधं उघड्यावर ठेवायचे नाही. शक्यतो लहान मुलांना औषधांसोबत खेळू देऊ नये, औषधं सुरक्षित ठिकाणी ठेवावे. औषधांची जी पिशवी डब्बा आहे तो उचलून कुठेतरी वर सुरक्षित ठिकाणी ठेवावा. 2 प्रकारच्या ड्रॉपमध्ये कमीत कमी 5 मिनिटाचं अंतर ठेवावं, म्हणजे पहिला ड्रॉप टाकल्यानंतर 5 मिनिटानंतर दुसरा ड्रॉप टाकावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, थोडंसं 2-4 दिवस डोळ्याच्या आतमध्ये टोचल्यासारखं खुपल्यासारखं वाटेल, पाणी गळेल, काही काळजी करू नका, हे अतिशय नॉर्मल आहे. लक्षात काय ठेवायचं, कितीही पाणी आलं तर ते खाली येऊ द्या, गालावर येऊ द्या, तोंडाजवळ आलं की मग पुसायचं, पण कोणीही चुकूनही डोळ्याला हात लावायचा नाही, रुमाल लावायचा नाही, साडीचा पदर लावायचा नाही, फडकं लावायचं नाही, टॉवेल नॅपकिन लावायचा नाही. डोळा साफ करण्यासाठी निर्जंतुक केलेले तुम्हाला कापसाचे बोळे दिलेले आहेत. नातेवाईकांनी आपला हात साबणाने स्वच्छ धुवायचा, हा एक बोळा फाडायचा, याच्या आतमध्ये निर्जंतुक केलेला कापसाचा बोळा आहे, हा व्यवस्थित उघडून पेशंटला डोळा बंद करायला लावायचा आणि अद्धर वरून आणि खालून फक्त पापणी पुसायची, फक्त पापणी, डोळ्याच्या आतमध्ये लावायचा नाही. एकदा पुसलं की तो बोळा फेकून द्या. एकदा पुसलेला बोळा परत पुन्हा दुसऱ्यांदा पुसायसाठी वापरायचा नाही. आणि हे काम नातेवाईकांचे, नातेवाईकांनीच करायचं. कोणीही पेशंटला स्वतःहून स्वतःच्या हाताने डोळा साफ करायला त्यांच्या हातात देऊ नका. तुमच्या प्रत्येकाजवळ काळा चष्मा दिलेला आहे, काही जणांना पांढरा चष्मा दिलेला आहे. हा चष्मा तुमच्या डोळ्याचं संरक्षण व्हावं म्हणून तात्पुरत्या स्वरूपात वापरायचा आहे. हा चष्मा धूळ, माती, कचरा, ऊन, उष्णता याच्यापासून तुमच्या डोळ्याचं संरक्षण करेल. हा चष्मा ऑपरेशन झाल्यापासून 3 आठवड्यापर्यंत तुम्हाला वापरायचा आहे. 8 दिवसानंतर तुम्ही घरात चष्मा नाही लावला तरी चालेल, पण बाहेर जाताना आठवणीने चष्मा ठेवायचा, कारण हा चष्मा तुमच्या डोळ्याचं धूळ, माती, कचरा, ऊन, उष्णता, प्रखर उजेड, प्रखर सूर्यप्रकाश याच्यापासून संरक्षण करायसाठी म्हणून आहे. जेवणाचं कोणालाही कुठलंही कसलंही पथ्य नाही. ज्याला जे पचेल आणि जेवढं पचेल तेवढं सगळं खाऊ शकतात. ज्याला डायबिटीस आहे त्यांनी गोड खाऊ नका. ज्याला बीपीचा त्रास आहे त्यांनी मीठ जास्त असलेले पदार्थ म्हणजे लोणचं पापड खाऊ नका. शक्यतो मटन, चिकन, मासे, दारू, तंबाखू हे टाळावं, कारण तंबाखू आणि दारू हे डायरेक्ट डोळ्यांच्या मागच्या पडद्यावर, मागच्या नसेवर परिणाम करतात. त्यामुळे किमान ऑपरेशननंतर 2 महिने तरी मटन, चिकन, मासे, दारू, तंबाखू या गोष्टी टाळाव्यात. तुमच्या ज्या काही गोळ्या पहिलेपासून चालू आहेत, म्हणजे डायबिटीस, बीपी, दमा, संधिवात, गुडघेदुखी, त्या सर्व गोळ्या जशाच्या तशा चालू ठेवा. त्या गोळ्यांचा आपल्या ऑपरेशनशी काहीही संबंध नाही. ज्या व्यक्तींची रक्त पातळ होण्याची गोळी असेल की जी आपण ऑपरेशनच्या 3 दिवस आधी बंद केलेली आहे, ती रक्तपातळची गोळी ऑपरेशन झाल्या झाल्या त्याच दिवशी ताबडतोब सुरू करा. तुमच्या ज्या आधीपासूनचे औषधोपचार चालू आहेत त्या गोळ्या, ते औषधं जसेच्या तसे चालू ठेवा. त्याचा आपल्या ऑपरेशनशी काहीही संबंध नाही. ऑपरेशन झाल्यानंतर साधारणपणे 15 दिवस डोक्यावरनं पाणी घेऊ नये. अंग पुसायचं फडकं, टॉवेल असतो तो पाण्यात भिजवायचा, पिळायचा, त्याच्याने अद्धर चेहरा पुसून घ्या, केस पुसून घ्या. अगदीच वाटलं तर मान मागे करून अद्धर मागच्या मागे केस धुवून घेतले तरी चालतील, पण डोळ्यात पाणी जाऊ द्यायचं नाही. आपला उद्देश काय आहे? डोळ्यात पाणी जाऊ न देणे. मग याचा अर्थ आंघोळ रोज करायची नाही का? करायची. जी आपली रोजची स्वच्छता आहे ती रोजच करायची. आंघोळ रोज करा, पण खांद्यावरून खालून, फक्त चेहऱ्यावर डोक्यावर पाणी जाऊ देऊ नका. मात्र टॉवेल, नॅपकिन पाण्यात बुडवून पिळून स्वच्छ फडक्याने चेहरा, केस रोजच्या रोज स्वच्छता ठेवलीच पाहिजे. साधारणपणे 15 दिवस डोक्यावरनं पाणी घ्यायचं नाही.
डोळ्यामध्ये धूळ, माती, कचरा जाऊ नये याची काळजी घ्यायची. डोळा अजिबात चोळायचा नाही. शक्यतो लहान बाळांना कडेवर घेऊ नका. अगदी जे लहान बाळ असतात, वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्षाचे, त्यांना तुमचा चष्मा फार आकर्षक वाटतो, मग ते हात मारतात डोळ्याला, कोणी चष्मा ओढतात. त्यामुळे लहान बाळांशी शक्यतो जवळ घेऊ नका, खेळवू नका त्यांना. मोठ्याने बोलू नका, जोरात खोकलू नका, जोरात शिंकू नका, संडास करताना जोर लावू नका. टीव्ही बघायला मनाई नाही, टीव्ही बघू शकतात, फक्त अंतर मात्र 10 ते 15 फुटाचं ठेवायचं. ऑपरेशन नंतर 3 आठवड्यापर्यंत तुम्हाला बारीक काम करायचं नाहीये. बारीक काम करायचं नाही याचा अर्थ तुम्हाला बारीक मोबाईल वाचायचा नाहीये किंवा बारीक मोबाईलवरचे मेसेजेस वाचायचे नाहीयेत. हां, ज्यांचा मोनोफोकल लेन्स आहे त्यांना आम्ही 3 आठवड्यानंतर जवळचा बारीक वाचायला चष्म्याचा नंबर देतो. तो चष्म्याचा नंबर घेतला की मग तुम्ही बारीक वाचन काम सुरू करू शकतात. मला बऱ्याचदा लोक विचारतात की झोपताना कुठून झोपायचं, इकडून झोपायचं का तिकडून झोपायचं? झोपताना कसंही झोपा, माझ्याकडून काहीही बंदी नाही. तुम्ही या बाजूने झोपू शकतात, त्या बाजूने झोपू शकतात. हां, फक्त पालथं झोपू नका. काही लोकांना असं डोळा खाली ठेवून झोपण्याची सवय असते, पालथं झोपू नका. बाकी झोपे तिकडे तिकडे झालं तरी चालतं, काही हरकत नाही. झोपताना काळा चष्मा काढून ठेवला तरी चालेल, झोपताना काळा चष्मा लावण्याची गरज नाही. पण असं काही बंधन नाहीये की ऑपरेशनच्या बाजूने झोपू नका किंवा तिकडून झोपू नका, फक्त पालथं झोपायचं नाही. समजा अचानक तुमचा डोळा लाल झाला किंवा अचानक तुम्हाला दिसायला कमी झालं तर ताबडतोब आमच्या हॉस्पिटलचा जो इमर्जन्सी नंबर आहे त्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचा. तुमच्या प्रत्येकाच्या फाईलमध्ये आमच्या हॉस्पिटलचा इमर्जन्सी नंबर लिहून दिलेला आहे. आता इथून पुढे तुम्हाला माझ्याकडे 2 वेळा फेरतपासणीसाठी यायचं आहे. पहिली फेरतपासणी ऑपरेशन झाल्या झाल्या लगेच दुसऱ्या दिवशी बोलवलेलं आहे, म्हणजे परवाच. आणि दुसरी फेरतपासणी साधारणपणे 3 आठवड्यांनी किंवा 1 महिन्याने बोलवू. फेरतपासणीसाठी आपल्या तिकडच्या दवाखान्यात OPDत येणं अपेक्षित आहे. तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती, फेरतपासणीसाठी लवकर 9 वाजता येणे, तुम्हाला कोणालाही नंबर लावायची गरज नाही. मी आल्याबरोबर पहिले तुम्हाला चेक करणार, तुमचं चेकअप झाल्यानंतर मी माझे बाकीचे पेशंट सुरू करणार. म्हणून एवढी विनंती की सकाळी अगदी लवकर 9, 9:15 पर्यंत या, तुम्हाला मी तासाभराच्या आत फ्री करेल. याच्या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही शंका असल्यास माझ्याशी तुम्ही प्रत्यक्ष बोलू शकतात. आमच्या हॉस्पिटलचा सर्व स्टाफ तुम्हाला त्याबाबत मदत करण्यासाठी कटिबद्ध आहोत, तत्पर आहोत आम्ही तुम्हाला. पण तुमच्या मनात कुठलीही शंका असेल तर ती आधी आमच्याशी चर्चा करा, आपल्या मनाने त्याच्यात कुठलंही काहीही करू नका. अगदी काही क्षुल्लक गोष्टी सांगतो की जसं पूर्वीच्या काळी म्हणायचे की ऑपरेशन झालं की गाईचं दूध डोळ्यात टाकायचं का, बकरीचं दूध डोळ्यात टाकायचं का, मध डोळ्यात टाकायचं का, अजिबात नको, या अंधश्रद्धा आहे, त्याच्यावर विश्वास ठेवू नका. किंवा काही जण म्हणायचे की मासिक पाळी आलेल्या बाईची सावली चेहऱ्यावर पडू देऊ नका, अजिबात नाही, असं काही नाही आहे. या सगळ्या जुन्या अंधश्रद्धा आहेत. त्यामुळे कुठलीही गोष्ट आपल्या मनाने करण्यापूर्वी आधी मला किंवा आमच्या हॉस्पिटलमधल्या स्टाफला विचारा आणि मग बाकी गोष्टींची सुरुवात करा. धन्यवाद. राहील.